तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये लुअरला क्रॅक गेलेला कसं काय काढायचा हे आज आपण बघणार आहोत. ही जी स्पिटरिंग लावायची क्लिप आहे ती व्यवस्थित लावून घेऊया. त्यानंतर पकडीने घट्ट दाबून धरून त्यावरती फेविक्विक टाकायचं आहे आणि मग आपण टाकणार आहोत त्यावरती रांगोळी. आणि ही रांगोळी चारही साईडने एकदम व्यवस्थित लावून घ्यायची, कुठे क्रॅक पुन्हा नाही ना बघायचा. आणि सगळ्या साईडने गोल एकदम व्यवस्थित रांगोळी लावून एक व्यवस्थित लेअर तयार करून घ्यायची आहे. छानपैकी झाली पाहिजे. हे बघा, दोन तीन वेळा करायचं आहे असं आणि व्यवस्थित लावून घ्यायची सगळ्या बाजूने. आणि नंतर ते व्यवस्थित सुकल्याच्या नंतर फाईलने घासायला घ्यायचं. फाईलने चारही साईड त्याच्या व्यवस्थित घासून गुळगुळीत करून घ्यायच्या आणि छानपैकी एकदम गुळगुळीत झाल्याच्या नंतर आपण त्यावरती लावणार आहे त्यावरती आपण लावणार आहे नेल पेंट. पिंक कलरचा लुअर होता म्हणून मी पिंक कलरचंच नेल पेंट घेतलं आहे. आणि त्या नेल पेंटने पूर्ण जे व्हाईट सगळं आपण तिथे रांगोळी लावली होती ते व्यवस्थित पिंक कलरने आपण ते रंगवून घेणार आहोत. आपण नेल पेंट अशासाठी वापरतो की ते दोन मिनटात सुकतं आणि आपला लुअर असा असतो की दगडीत वगैरे आपण माशाने व्हाईट केल्यानंतर त्याच्यावरती स्क्रॅच पडतात, चरे पडतात, त्यामुळे कलरसुद्धा ऑइल पेंट व्यवस्थित राहत नाही. पण नेल पेंटला चमक चांगली असल्यामुळे मासा पण चांगला ॲट्रॅक्ट होतो, म्हणून मी तर शक्यतो नेलपेंट लावतो. तुम्हीसुद्धा बघा लावून, जर तुम्हाला आवडलं तर तुम्हीसुद्धा नेलपेंट लावा. म्हणजे एकदमच जुना झाला लूर ना की ते लावायचं, जरा कलर पण बदलतो त्याचा आणि दिसायला पण खूप छान दिसतं. असे व्यवस्थित जरासे लाईन वगैरे टाकून थोडासा आपल्याला जेवढा सजवता येईल तेवढा तो सजवून ठेवायचा, एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे. हे बघा, काही ठिकाणचा कलर गेलेला आहे तर तिथेसुद्धा मी तो मारून घेणार आहे. आणि सगळं झाल्याच्यानंतर ह्या लुअरला आपण अँकर लावून घ्यायचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही ट्रिक तुम्हाला आवडली का, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.